राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. राज्य, देश तसेच आंतरराष्ट्रीय पातळीवर तीन लाख सत्तर हजार सदस्य असलेली संघटना म्हणजे व्हॉइस ऑफ मीडिया. पत्रकारांनी पत्रकारासाठी चालवलेली ही पत्रकार संघटना आहे. तब्बल एक्केचाळीस देशात पोहोचलेल्या व्हॉइस ऑफ मीडिया या आंतरराष्ट्रीय संघटनेचे राज्यस्तरीय शिखर अधिवेशन शिर्डी येथे एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबर रोजी होत आहे. यानिमित्त राज्यातील हजारो पत्रकारांचा मेळा साईबाबांच्या नगरीत भरणार आहे. या अधिवेशनात पत्रकारांच्या प्रलंबित समस्या, प्रश्नांवर चर्चा, ठराव होणार आहे. त्याचबरोबर दोन दिवसात पत्रकारांसाठी विविध चर्चासत्रे, बौद्धिक आणि सांस्कृतिक मेजवानीचेही आयोजन करण्यात आलं आहे. व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या अधिवेशनाचं पहिलं सत्र एकतीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता सुरू होणार आहे. यावेळी संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा परिचय, भूमिका, कार्य आणि जबाबदारी तसेच संघटनेच्या सरदारांची कामगिरी सांगितली जाणार आहे. दुसऱ्या सत्रामध्ये सकाळी अकरा वाजता अधिवेशनाचे उद्घाटन विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे आहेत. यावेळी राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार सत्यजित तांबे, माजी खासदार हेमंत पाटील, मालपाणी उद्योग समूहाचे संचालक संजय मालपाणी, नंदुरबार जिल्हा परिषदेच्या बांधकाम सभापती हेमलता अरुण शितोळे पाटील आणि भाजप युवा मोर्चाचे विक्रम पाचपुते हे प्रमुख अतिथी असणार आहेत. यानंतर मान्यवरांच्या हस्ते व्हॉइस ऑफ मीडियाच्या स्मरणिकेचे प्रकाशन होणार आहे. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया जीवन गौरव पुरस्कार दोन हजार चोवीसचं वितरण आंतरराष्ट्रीय ख्यातीचे ज्येष्ठ शिल्पकार, चित्रकार प्रमोद कांबळे यांच्या हस्ते होणार आहे. यंदा विजय बाविस्कर, ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर, अशोक वानखेडे, तुळशीदास भोईटे आणि सरिता कौशिक हे या पुरस्काराचे मानकरी आहेत. अधिवेशनाचा समारोप एक सप्टेंबर रोजी दुपारी अडीच वाजता होणार आहे. यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, काँग्रेसचे विधिमंडळ नेते आमदार बाळासाहेब थोरात, आमदार लहू कानडे, आमदार क्षितिज ठाकूर, शेतकरी नेते रविकांत तुपकर, साईबाबा विश्वस्त संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्षनाथ गाडीलकर यांची प्रमुख उपस्थिती आहे. यावेळी मान्यवरांच्या हस्ते व्हॉइस ऑफ मीडियात उल्लेखनीय कार्य करणारे विभागीय अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष यांचा पुरस्कार देऊन सन्मान होणार आहे. या अधिवेशनात दोन दिवस भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून पत्रकारांनाही एक पर्वणी ठरणार आहे. व्हॉइस ऑफ मीडियाचे केवळ राज्यातीलच नव्हे तर देशातील आणि आंतरराष्ट्रीय पदाधिकारीही या अधिवेशनाला हजेरी लावणार आहेत. भारतातील सर्व राज्याचे प्रदेशाध्यक्ष तसेच नेपाळ, स्पेन, अफगाणिस्तान यांसह विविध देशातील निमंत्रित सदस्य अधिवेशनास येणार आहे. राज्यातील संघटनेच्या सर्व पदाधिकारी, सदस्यांनी मोठ्या संख्येनं या अधिवेशनाला उपस्थित राहावे असं आवाहन राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे, प्रदेशाध्यक्ष अनिल मस्के, प्रदेश कार्याध्यक्ष योगेंद्र दोरकर, प्रदेश उपाध्यक्ष अजित कुंकुलोळ, उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले यांनी केलं आहे. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.